का आपला प्रपंच चांगला झाला पाहिजे, आपली मुलं शिकली पाहिजे, आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख मिळालं पाहिजे. परंतु हरिभाऊ जे नेतृत्व आपल्या गावाला लाभलं, त्यांनी त्यांच्या जे वय होतं त्या वयामध्ये त्यांनी संसार केला, प्रपंच केला, सगळ्या गोष्टी केल्या. परंतु त्यांच्या मनात काहीतरी भिडसावत होतं की आपण आपल्यासाठी तर सगळं करतोय, आपल्या आईवडिलांसाठी करतो, आपल्या मुलाबाळांसाठी करतो, आपल्या बायकोसाठी करतो, परंतु समाजासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. या उद्देशानं त्यांनी साधारण 7, 8, 9 वर्षापूर्वीपासून त्यांनी त्यांच्या मनात ध्येय पूर्णपणे हे केलं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यांनी जो मार्ग निवडला, प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या याच्यातून.